श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आपण तीन डाळी घेऊन मसाले भात कशा प्रकारे झटपट करायचा याची रेसिपी पाहूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हा बघा, 3 शिट्ट्यामध्ये छान भात झालेला आहे मसालेवाला. आता वरून कोथिंबीर टाकली आहे, ताटामध्ये पण सर्व करून घेतलं आहे, त्याच्यावर तूप टाकलं आहे आणि पापड भाजून घेतलं आहे सोबतीला आणि आंब्याचं गोड लोणचं आहे. तर आता इथं मी काय साहित्य घेतलं आहे ते सांगते. एक छोटी वाटीचं माझ्याकडे प्रमाण आहे, तर एक वाटी मसूरची डाळ, एक वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ अशा ह्या डाळी घेतल्या आहे. त्या स्वच्छ धुवून 5 ते 6 मिनटं भिजत ठेवल्या. तसेच त्या तिन्ही डाळी मिळून एक वाटी मोठी होते प्रमाण, तर त्याच वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतले आहेत, म्हणजे एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ असं हे प्रमाण होतं. तर आता मी दोन्ही धुवून स्वच्छ ठेवलं आहे आणि इकडे साहित्य काय काय घेतलं आहे मसाल्याचं ते सांगते. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, कोथिंबीर, कढीपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, तसेच एक छोटी वाटी मटर आणि अद्रक लसूण कोथिंबीर यांची पेस्ट आणि एक छोटी वाटी मटर घेतलं आहे. तर हे असं साहित्य घेतलं आहे. तर आता मी कुकरमध्येच बनवणार आहे. तर कुकरमध्ये तेल टाकलं आहे, मोठे 2 चमचे तेल टाकलं आहे. तुम्ही तूप पण वापरू शकता, मी तूप वरून खाताने आम्ही घेणार त्यामुळे मी याच्यामध्ये तेलच वापरलं आहे. आणि कांदा टाकला आहे. आता कांदा छान लाल झाला की त्याच्यामध्ये मटर टाकायचं, छान परतून घ्यायचा कांदा. कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता हे छान लाल झाले. आता त्याच्यामध्ये मटर टाकते. मटरचं चव खूपच छान लागते त्याच्यामध्ये. हे अद्रक लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट टाकली. छान लाल झालं की त्याच्यानंतर मग जे मसाले घेतले आहेत ना ते टाकणार. हे बघा, हे सगळे मसाले घेतले आहेत. ते छान लाल परतून झाले की मग त्या डाळी ज्या आहेत त्या टाकल्या, त्या पण छान तेलावरती परतून घ्यायच्या. छान परतून घेतल्यामुळे मसाले भाताला छानच चव येते. आता तांदूळ टाकले आहेत. तांदूळ इथे मी बासमती घेतले आहेत.
आता याच्यामध्ये मी ना गरम पाणीच टाकणार, कारण मग पटकन होतो भात. आता दोन्ही मिळून साहित्य 2 वाट्या झालेलं आहे. तर अंदाजेच मी पाणी टाकते, कमीत कमी 2-3 वाट्या पाणी टाकते, अंदाजेच टाकते, पण अंदाज 3 वाट्या होईल एवढं टाकते. मग त्यामुळे बरोबर भात छान मऊ होतो, असा चवीला पण छान लागतो. डाळ भिजत घातल्यामुळे ना त्याची चव खूपच छान लागते. आता पाणी टाकलं आहे, मिक्स करून कुकरचं झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या घ्यायच्या. तर अशा प्रकारे माझे ही मसाले भाताची साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. झाकण लावून घेत आहे. 3 शिट्ट्या झालं, कुकर थंड झाला. आता बघा कसा झाला भात. झटपट होणारी रेसिपी आहे आणि रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आल्यानंतर तुम्हाला ही पटकन होणारी रेसिपी आहे. लाईक करा, शेअर करा,